नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सह्याद्री न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे बिल्ट ग्राफिकमध्ये उपोषण करते उत्तम अण्णा खरतोडे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
बिल्ट ग्राफिक या कंपनीच्या ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण व जल प्रदूषण, अतिरिक्त पाणी यासाठी उत्तम खारतोडे यांचे उपोषण. बिल्ट ग्राफिक या कंपनीच्या ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण, जल प्रदूषण व अतिरिक्त पाणी यासाठी उत्तम खारतोडे हे बिल्ट ग्राफिक इथं उपोषणाला बसले. बिल्ट ग्राफिक या नावाची कंपनी अनेक वर्षापासून चालू असून सदर कंपनीने त्यांच्या कंपनीतील प्रदूषणयुक्त पाणी साठवण्यासाठी आमच्याच गटालगत शेजारील क्षेत्रामध्ये कंपनीनं काही क्षेत्र खरेदी केलेलं असून त्या क्षेत्रामध्ये ते कंपनीचे प्रदूषणयुक्त व दुर्गंधीयुक्त केमिकल असलेले पाणी साठवतात. सदर गटामध्ये आमची विहीर असून त्या विहिरीवरून आम्ही ऊसाच्या शेतीला व पिण्यासाठी पाणी वापरतो, असं उत्तम खारतोडे यांनी सांगितलंय. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी संजय शिंदे.
काय काय त्रास होतो? उपोषणाला बसला तुम्ही, एवढे ग्रामस्थ मोठ्या संख्येने आलाय, काय नेमकं या कंपनीचा, बिल्ड कंपनीचा तुम्हाला काय त्रास आहे?
ह्या बिल्ड कंपनीचा त्रास असा आहे की आज 5 ते 6 वर्षापासून खारतोडे कुटुंबीय हे त्यांच्या दारातून जाणारं पाणी आहे, डस्ट आहे, धूळ आहे, धुळीने अक्षरशः त्यांची पिकं नापीक होतात. ह्या घाणीच्या केमिकलयुक्त पाण्यामुळं त्यांच्या जमिनीची क्षमता इतकी खराब झाली आहे की त्याच्यामध्ये गवतसुद्धा उगवणार नाही. वेळप्रसंगी फ्लो जास्त आला तर त्यांचं घरसुद्धा वाहून जाण्याची भीती त्यांच्यामध्ये. लहान मुलं घरात आहेत, त्यांना श्वसनाचा त्रास होतो, वारंवार आजारी पडतात. ह्या गोष्टीची कल्पना त्यांनी एकदम निर्मळपणे जाऊन समक्ष लेखी अशी वारंवार देऊन कंपनीने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. बरी नुसती कंपनीला न देता गावातील 4, 5, 10 ग्रामस्थांना बसवून स्वतःहून त्यांनी तिथं नेऊन समक्षपणे दाखवलं आहे की बाबा मी जी सांगतोय बोलतोय ते खोटं नसून हे सत्य आहे, हे तुम्ही नजरेखालनं काढा. ह्या गोष्टीची कल्पना त्यांनी ग्रामस्थांना कंपनीला वारंवार दिली. परंतु कंपनीने काय केलं आहे की बाबा नुसतं ऐकून घ्यायचं, कोणाला तरी पुढाऱ्याला मोरं घालायचं, कोणाला तरी सांगून लावायचं की बाबा त्याला गप करा, अमकं करा. आणि सदर व्यक्ती हा एकदम म्हणजे समंजसपणाचा आणि एकदम सहनशीलतेचा व्यक्ती आहे, त्याच्यामुळे त्यांनी आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा उद्रेक केला नाही. आणि आत्ता त्यांनी एक कागदोपत्री व्यवहार त्यांच्याबरोबर केला असता लगेचच कंपनी त्यांना सांगते की 2 दिवसात करतो, 4 दिवसात करतो, अशा टोलवाटोलीला आज 2 महिने पूर्ण झालेले आहेत. मग 2 महिन्यानंतर जरी ह्या व्यक्तीला न्याय मिळत नसेल तर मग ह्या कंपनीचा ह्यांचा म्हणजे त्यांच्या ह्याचं नुकसान भरपाई त्यांनी द्यावी किंवा त्यांची जी काय असेल झालेली काय हानी त्याच्याबद्दलचा काहीतरी योग्य निर्णय देऊन त्यांना न्याय द्यावा, ही एवढीच त्यांची अपेक्षा आहे. बाकी हे बसलेले आहेत ह्याच्यामध्ये आमचे ग्रामस्थ सर्व परिवार हा आम्ही त्यांच्या उपोषणाला सहकार्य आणि पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं समक्ष हजर आहे.
तालुका प्रतिनिधी समजा आमदार असतील, त्यांनी काय लक्ष दिले का नाही याच्याकडे?
नाही, तालुका प्रतिनिधींच्या कानावरती ही गोष्ट घालणार आहे किंवा त्यांनी घातली असेल तर तालुका प्रतिनिधी त्याच्यावरती चांगला योग्य तो निर्णय करतील.
काय इथं ग्रामस्थ आज पोंदवडी ग्रामस्थ उपोषणाला बसलेत, त्यात काय तुमच्या प्रतिक्रिया?
आमचं म्हणणं असं आहे, उत्तम खरतोडे हे त्यांच्याशी विचारपूस केली असता वारंवार ते बोलत आहेत की कंपनीशी आम्ही पत्रव्यवहार खूप वेळा केला आहे, पण कंपनी काय आमचं दखल घेत नाही, म्हणून ते आज उपोषणाला बसले आहे. म्हणून आज आम्ही त्यांना भेटण्याकरता आलेलो आहे. तर ह्यांना जो त्रास होतोय ह्याचा लवकरात लवकर कंपनीने व्यवस्था करावी अशी आमची मान्य आहे ग्रामस्थांच्या वतीने.